सत्तरमाळ घाट अपघात प्रकरणातील मृतक तथा जखमींची नावे आली समोर. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे साडेसहा ते पावणे सात वाजताच्या सुमारास खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील pusad वाशिम मार्गावरील सत्तरमाळ घाटात चारचाकी वाहनाचा भीषण अपघात होऊन या अपघातात दोन व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती स्थानिक लोकांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पोलीस प्रशासनाला माहिती देऊन जखमींना वाशिम येथे उपचाराकरिता पाठविले. तर मृत दोन व्यक्तींना pusad येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे साडेसहा ते पावणे सात वाजताच्या सुमारास चारचाकी वाहन क्रमांक एम एच सोळा ए जे साठ दहा या वाहनाने दहा व्यक्ती माहूर येथे दर्शनाला जात होते. वाशिमकडून पुसदकडे येताना सत्तरमाळ घाटात चालक नामे मुकुंद दत्तात्रय लांडे वय एकोणपन्नास वर्ष राहणार सुडकेमळा बालिकाश्रय जिल्हा नगर यास सकाळी अंदाजे साडेसहा ते पावणे सात वाजताच्या सुमारास अचानकपणे झपकी लागली व त्याच वेळेला चारचाकी वाहन क्रमांक एम एच सोळा ए जे साठ दहा या वाहनाने रस्त्याच्या बाजूला असलेल्या सागवानच्या झाडाला जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात चारचाकी वाहनाचा समोरचा भाग चकनाचूर झाला. या चारचाकी वाहनात ड्रायव्हर वगळता आणखी नऊ व्यक्ती बसून होते. यापैकी दोन व्यक्तींचा नामे सौ मनीषा बबन गुलदगड वय पन्नास वर्ष व बबन किसन गुलदगड वय पंचावन्न वर्ष, दोघेही राहणार राहुरी जिल्हा नगर यांचा तात्काळ जागेवरच तडफडून मृत्यू झाला. तर मयूर सुरेश रोकोडे वय पंचवीस वर्ष राहणार राहुरी जिल्हा नगर, सागर सरोदे वय सव्वीस वर्ष राहणार राहुरी जिल्हा नगर, किरण भैरव बोरुडे वय तीस वर्ष राहणार राहुरी जिल्हा नगर, सारिका गोरख सुडके वय चाळीस वर्ष राहणार नगर, मंदा बाबू गडकर वय पन्नास वर्ष राहणार नगर, सार्थक संतोष बोरुडे वय तेरा वर्ष राहणार नगर, संतोष लक्ष्मण बोरुडे वय चाळीस वर्ष राहणार नगर हे सर्व या अपघातात काही जखमी व काही गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. वरील जखमी व्यक्तींना तात्काळ वाशिम येथे उपचाराकरिता पाठविण्यात आले.
या घटनेची माहिती खंडाळा पोलीस स्टेशन येथे पोलिसांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला. या घटनेतील मृत पती पत्नी सौ मनीषा बबन गुलदगड वय पन्नास वर्ष व बबन किसन गुलदगड वय पंचावन्न वर्ष, दोघेही राहणार राहुरी, जिल्हा नगर यांना पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. सदर घटना ही चालकाच्या दुर्लक्षितपणामुळे व निष्काळजीपणामुळे झाली असल्याची माहिती पोलिसांमार्फत सांगण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवीदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार police head constable Gajanan Chavan तसेच पोलीस अंमलदार पंजाब दयाल हे करीत आहे.